CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संत ज्ञानीदास महाराज यांचा महामुनी अगस्ती आश्रम गढमंदिर रामटेक येथे पदस्थान सोहळा अठ्ठावीस एप्रिलला पार पडणार. गोपालदास महाराज व तुकाराम महाराज यांच्या निधनाने रिक्त झालेल्या जागेवर गोपालदास बाबांचे सालेकसा तिरखडी आश्रमाचे संत ज्ञानीदास महाराज यांना पदस्थान देण्याचा निर्णय महामुनी अगस्ती आश्रमाचे मार्गदर्शक सदस्य व भारतीय जनसेवा मंडळ यांनी एकमताने घेतला. हॉटेल शिकारा सभागृह येथे दिनांक सोळा एप्रिल रोजी बैठक संपन्न झाली. संत ज्ञानीदास महाराज यांचा पदग्रहण सोहळा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गोपालदास बाबांच्या पुण्यतिथी दिवसावर करण्यात येईल. त्यामुळे आश्रमाच्या गतिविधी पूर्वप्रमाणे चालू राहतील. सहा एप्रिल रामनवमीच्या दिवशी पासून महामुनी अगस्ती आश्रममध्ये यात्रेकरू करिता प्रतिदिनी निशुल्क भोजनाची व्यवस्था सुरू करण्यात आल्याची माहिती भारतीय जनसेवा मंडळाचे सहसचिव सुभाष बघेले यांनी सभेमध्ये दिली. यावेळी अगस्ती आश्रमाचे मार्गदर्शक सदस्य माजी आमदार आनंदराव देशमुख, माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी, भारतीय जनसेवा मंडळाचे अध्यक्ष चंद्रपाल चौकसे, ॲडव्होकेट प्रफुल्ल अंबादे, अशोक पटेल, भालचंद्र खोडे, संतोष शेंडे, ॲडव्होकेट आनंद गजभिये, धनराज काठोके, सुभाष बघेले, शेखर बघेले, चंद्रकांत ठक्कर, विनायक डांगरे, नत्तू घरजाळे, ऋषी किमतकर, गोपाल बाबाचे शिष्य सुरेश सोनकुसरे, वैदही कोरे सहित मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.
आज या या सभेला मृत्यूपत्र गोपाल बाबांचे जे लिहून ठेवण्यात आलेले होतं, ते सल्लागार समिती जे त्याच्यामध्ये जे होते ते अकरा जे लोक होते ते श्री अशोक पटेल, आनंदरावजी देशमुख, भालचंद्र कोडे, संतोष शेंडे, हे लोक होते. हे जे हा आनंदरावजी देशमुख होते ना, त्यांच्याच अध्यक्षतेखाली झाले. हा याचा फोटो आहे का?
ते अध्यक्ष होते. गोपालदास बाबांचे शिष्य असलेले महंत संत श्री ज्ञानीदासजी महाराज हे गोपाल बाबांच्या पुण्यतिथी अठ्ठावीस एप्रिलच्या त्या दिवशी ते त्या ठिकाणी स्थानापन्न होतील त्या त्यांच्या गादीवर, असं ठरवण्या एकमताने सर्वसंमतीने ठरवण्यात आलं. यासाठी हा त्यांना ते कार्यभार त्या त्या दिवशी सोपवलेला आहे आणि गादीवर स्थानापन्न करण्याचा एक.